कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
झाराप येथे चहात माशी पडल्याच्या निमित्तावरून झालेल्या मारहाणीची दखल sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार nitesh rane यांनी घेतली आहे. या घटनेवरून nitesh rane चांगलेच आक्रमक झालेले दिसून येत आहेत. पाहूया काय म्हणाले आहेत nitesh rane.
मी पुढे कालच पोलीस खात्याची आमची पत्रकार परिषद झालेली आहे. पोलिसांनी अतिशय कडक भूमिका आमच्या sindhudurg पोलिसांनी घेतलेली आहे, त्याबद्दल त्यांनी स्वतः तुम्हाला माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर आज फूड अँड सप्लाय संबंधितच्या अधिकाऱ्यांशी मी स्वतः बोललेलो आहे. मालकांनी परवानगी कुठल्या दुसऱ्या नावाने घेतलेली आहे हॉटेलची, पण फलक कुठल्या तिसऱ्याच नाव लावलेलं आहे. तर अशा काही हेराफेरी करणारे लोकांचे हॉटेल आपल्या जिल्ह्यामध्ये असू नये अशी भूमिकेचे आम्ही सगळेजण आहोत आणि आमचा जिल्हा हा पर्यटक जिल्हा आहे. अशा पद्धतीने पर्यटकाला अगर मारहाण होत असेल तर उद्या आमच्या जिल्ह्याच्या प्रतिमेवर फटका बसू शकतो, हे आम्ही व्हायला देणार नाही. म्हणून प्रशासन म्हणून, सरकार म्हणून, पोलीस खातं म्हणून आम्ही सगळ्या जणांना विश्वास देतो की या एका घटनेमुळे सिंधुदुर्गच्या प्रतिमा खराब होता कामा नये. कडकची कडक शिक्षा त्या हॉटेल मालकाच्या संबंधित लोकांना दिली जाईल, जेणेकरून परत असं कुठलीही घटना बाहेरून येणाऱ्या पर्यटकांवर कोण करणार नाही.